राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात 14,294 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
आज पोळा सण असल्याने येवला शहरातील शनी पटांगण भागामध्ये पोळ्याचा बाजार भरला असून यावेळी बैलांना सजवण्याचे विविध साहित्य बाजारात दाखल झाले आहे. मात्र यावेळी शनी पटांगण भागात मोठे खड्डे पडले असून अक्षरशः खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने यंदा खड्ड्यात पोळ्याचा बाजार भरल्याचे चित्र येवल्यात दिसत आहे. अक्षरशः बळीराजाला या खड्ड्यांमधील चिखल तुडवत बाजार करण्याची वेळ असल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रशासनाविरोधात संताप दिसून येत आहे.
आज बैलपोळा आहे. बैलपोळ्याच्या निमित्तानं शेतकरी बाजार करताय. महागाई भरपूर वाढली. ते दुकानदार कोण काय बोलतंय तर कोण काय बोलतंय. रस्ता नाही सुविधा. तिकडे नगरपालिकेनं थोडं लक्ष दिलं पाहिजे. गुडघे एवढे खड्डे झाले तर शेतकऱ्यांनी यावा. शेतकऱ्याच्या कुठं बी गेला तर शेतकऱ्याच्या अवकाळाची. त्याच्यावर थोडं नगर प्रशासनानं थोडं लक्ष द्यावं आणि पाहावं, थोडं लक्ष द्यावं शेतकऱ्याला.
आज 12 महिने सण पोळा असून शेतकऱ्याची इतकी दुरावस्था. तिथे बाजार भरलाय, दुकानदाराचे हाल, शेतकऱ्याचे हाल. नगरपालिकेनं लवकर लवकर लक्ष देऊन हे रस्त्याचं काम करावं अशी विनंती. एवढे खड्डे झाले हे बुजले पाहिजे. किती हाल झाले शेतकऱ्याचे आज. गरीब वर्ग सगळा शेतकरी दिवस वर्ष वर्षभर राब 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 राबतो, त्याला इथं यायला एवढी अडचणी. एक तर पाऊस चालू, इथं यायला जागा नाही, यायला जागा नाही. नगरपालिकेनं हे लवकर प्रशासन हे घेऊन हे काम केलं पाहिजे अशी विनंती. कधी करताना अक्षरशः शेतकऱ्यांची इतकी हाल होत आहे की एवढ्या पाण्या पावसात एवढ्या खड्ड्यात त्यांना उभं राहावं लागतंय. खूप हाल होत आहे लोकांचे.